महाराष्ट्राच्या दिग्गज महिला नेत्याला कुणीतरी वारंवार फोन करत आहे. हे फोन रात्रीच्या एक वाजता, दुपारी दोन वाजता आणि सकाळी पाच वाजताही येत होते. वेळापत्रकाची तमा न बाळगता सतत मेसेजेस येत होते. विशेष म्हणजे हे मेसेज अत्यंत अश्लील स्वरूपाचे होते. या सगळ्यामागे एक पंचवीस वर्षांचा तरुण असल्याचं समोर आलं आहे. तो शिक्षणासाठी पुण्यात आलेला आहे, पण मनात काहीतरी भलतंच सुरू असावं अशी शंका आहे. तो मूळचा बीड जिल्ह्यातल्या परळीचा आहे. पंकजा मुंडे या महाराष्ट्रातील एक मजबूत राजकीय चेहरा आहेत. त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आणि भाजपमधील अत्यंत प्रभावशाली महिला नेत्या आहेत. सामाजिक कार्यापासून ते राजकारणापर्यंत त्यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. पण अशा कणखर नेत्यासमोर आता एक वेगळं संकट उभं राहिलं आहे आणि ते संकट म्हणजे सायबर छळाचं. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांना अनोळखी नंबरवरून सतत फोन येऊ लागले. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, पण जेव्हा त्या फोनवरून येणारे मेसेज वाचले तेव्हा त्यांना धक्का बसला. अत्यंत अश्लील आणि अशोभनीय भाषेतून सतत त्रास दिला जात होता. अखेर त्यांनी तक्रार करण्याचा निर्णय घेतला. भाजपच्या सोशल मीडिया विभागातील निखिल भामरे यांनी मुंबईतील नरिमन पॉइंट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस आणि सायबर पोलीस लगेच कामाला लागले. फोन नंबर ट्रेस करण्यात आला, लोकेशन शोधण्यात आलं आणि आरोपीचं नाव समोर आलं, वसा अमोल काळे. अमोल काळे वय पंचवीस, मूळचा बीड जिल्ह्यातील परळीचा. सध्या पुण्यात शिक्षण घेत आहे. पुण्यातील भोसरी भागात राहतो. एक सामान्य विद्यार्थी, पण त्याच्या मनात नेमकं काय सुरू होतं? सायबर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यावर अनेक प्रश्न निर्माण झाले. त्याने आपला गुन्हा कबूल केला. तोच पंकजा मुंडेंना फोन आणि अश्लील मेसेज पाठवत होता हे त्याने स्पष्ट सांगितलं. त्याला कोर्टात हजर करण्यात आलं आणि दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पण त्याने हे सगळं का केलं? वैयक्तिक राग, मानसिक असंतुलन की अजून काही? याचा तपास सुरू आहे. त्याच्या मोबाईलमधील social media account, emails, call history तपासली जात आहे. यामागे कोणाचा हात आहे का हे अजून स्पष्ट झालेलं नाही. ही घटना केवळ एका नेत्याविरोधात सायबर हल्ला नाही, तर एक स्टार स्टार जागरूकतेची घंटा स्टार स्टार आहे. सायबर गुन्हेगारी आता खाजगी मर्यादा ओलांडून मानसिक त्रास देत आहे. जर तुम्हाला किंवा आजूबाजूला कोणालाही असं काही होत असेल तर गप्प बसू नका, तक्रार करा. कायदा आहे, पण तो वापरल्यानंतरच प्रभावी ठरतो. तुमचं यावर काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.